हाय, स्वागत आहे माझ्या आताच्या नवीन एक ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर मित्रांनो आणि सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीनो, तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आणि माझे व्हिडिओ सगळे चांगलेच असतात, पण काय कळना काही लोकांना का त्रास होतो माझ्या व्हिडिओंचा एवढा, बरं का? त्यांच्या घरात जर गेले असे चांगलं म्हटलं असते का? तर एक कुत्र्याने अशी कमेंट केली होती माझ्या व्हिडिओच्या खाली की मॅडम, तर तुझ्या पुढचं बोल ना, तुझ्या आईला बहिणीला निकरवरती व्हिडिओ काढायला बघ कसे वाटतात आणि आम्ही सगळे बघायला येतो किती कशी दिसते ती, बरं का? तुझ्या आई बहिणीला निकरवरती व्हिडिओ काढायला आणि कशी दिसते ना ते आम्ही सगळ्यांनी बघतो. कुत्र्या, लाज वाटते का तुला थोडी तरी की एखाद्या लेडीजला असे शब्द वापरता? नालायकानो, लाज भाजून खाल्ली आहे का तुम्ही? का विकली आहेत ते तरी सांगा. का घाण ठेवलीत अक्कल कुठे? हं? अरे कुत्र्यानो, तुमच्या दरवाजात आली का मी? मला शिव्या द्यायला भाग पाडता तुम्ही, समजलं का? जेव्हा असे बोलताना असे शब्द वापरता ना तुम्ही, एखाद्या लेडीजला किती त्रास होत असेल, किती यातना होत असेल आणि दुसऱ्यांना त्रास देऊन तुम्हाला काय मिळतं रे? आनंद मिळतं का? दुसऱ्या एखाद्या चांगल्या सरळ सरळ लेडीज चालली आहे त्याला त्याला त्रास देण्याला आनंद वाटतं का? आणि एक दुसरा कमेंट काय करतो, नर मादी. अरे नर मादीचा खेळ तू खेळ, नर मादीचा खेळ तू खेळ कुत्र्या. तुला सवयच असेल नर मादीचा खेळ खेळायला. आणि काळी झालेल्या माणसाला जग पिवळं दिसतं. कुत्र्यानो, तुमच्या दरवाज्यात पण आले नाही मी भिकाऱ्यानो, समजलं का? तुमची लायकी आहे का तुमच्या घरातनं खायची मुसीबत? हां, दुसऱ्यांना ज्ञान शिकवता का तुम्ही? अरे दुसऱ्याच्या घरात वाकून बघण्यापेक्षा स्वतःचं बघा, स्वतःच्या घरी काय चालले, स्वतःच्या बायका पोरांना व्यवस्थित खुश ठेवायचा प्रयत्न करा. दुसऱ्यांचं नका बघू. दुसऱ्याचं वाटोळं केलं तर तुमचं वाटोळं होणार आहे. स्वतःचं खाता आणि दुसऱ्याचं धुणं धुता का? हीच का तुमची लायकी? हां, काय मिळतं रे तुम्हाला दुसऱ्याचं वाईट चिंतून, दुसऱ्याचं वाईट करून? तुम्ही कोणाचे कोण, तरी पण अशा कमेंट करता का नालायकांनो? हां, अरे हिंमत असेल ना, दम असेल ना तुमच्यात दम, तर समोर या माझ्या. बघा एकाला दाखवते कसं मी बरोबर. दम असेल तर समोर या. अरे मर्द असेल ना मर्द, तर समोर या. अरे बांगड्या घालून, साडी घालून, कुंकू लावून कशाला मागणं भुकता रे कुत्र्यानो? बांगड्या तरी घाला हातात नालायकानो. मनगटात दम पाहिजे दम, एक या की समोर. आणि कुत्र्या, तुला जर एवढा व्हिडिओ बघायचा आहे ना तर स्वतःच्या आईला बहिणीला निकर घालायला सांग आणि व्हिडिओ बनवायला सांग. भर चौकात उभं राहून अख्खा जग बघील तिच्याकडं, समजलंस का? आपण लावू जगाला बघायला आणि तू तर बघत बस, तुझं पोट भरतं का? तुझी आई बहीण व्हिडिओ बनवतील ना, आई बहिणीला सांग निकरून राहायला आणि तू व्हिडिओ बनव, बघ तुला कसं वाटेल, चांगलं वाटेल का वाईट वाटेल? हां, नराधमानो, थोडी तरी लायकी आहे का तुमची? अरे थोडी तरी लाज आहे का? नालायकन दुसऱ्याच्या खांद्यावरनं जायचं तुम्हाला. हां, कुत्र्यानं देणं नाही घेणं, तरी पण असली भाषा वापरता का? तुम्ही माझं किती जेणं मुश्किल मुश्किल केलं ना, मी कधीच कुणाचे 5-50 खाल्लेले नाही आहेत, लक्षात ठेवायचं. मी कुणाचेच 5-50 खाल्लेले नाही आहेत, कुणाचेच नाही. काय कुणाचेच 5-50 खाल्लेले नाही आहेत. मी माझ्या कष्टाचे खाल्लेले आहेत आणि माझ्या कष्टाचंच खाते, हरामचं खात नाही आम्ही तुमच्यासारखं. तुम्ही जसं खाता ना हरामचं लोकांचं, तसं आम्ही खात नाही हरामचं. काय बोलावं काय नाही, नालायकाला लाज तरी आहे का तुम्हाला कुत्र्यानं? आणि स्वतःच्या आई बहिणीला पण घरात भिवून घाबरून राहायला लागेल तुमच्यासारखे असे नराधम पैदा झालेत. आणि तुमच्यासारखे नराधमांना ना भर चौकात घेऊन हे केली पाहिजे तुम्हाला असल्यानं कुत्र्यांना. तुमच्यापेक्षा वाईट वाईट बोलता येतं आम्हाला. पण मी एक विचार करते, तुमच्यात आणि आमच्यात काहीच फरक राहणार नाही. जर तुमच्यासारखं जर मी बोलायला गेली ना तर तुमच्यात आणि आमच्यात काहीच फरक नाही. मूर्खाबरोबर काहीच हरकत नाही. गाढवाला गुलाची चौक आहे, तुम्ही गाढव आहात, त्याला गुलाची चौक आहे. गाढवा पुढं वाचली गीता, गाढवाला काहीच कळणार नाही त्याचा अर्थ, आहे की नाही? मी दररोज व्हिडिओ बनवते, व्हिडिओ टाकते, पण काहीच काही कळणार नाही. अरे घरोघरी त्याच पर्याय आहे नालायकानो, घरोघरी त्याच. स्वतःचं झाकून ठेवू नका आणि दुसऱ्याचं वाकून बघू नका. काय स्वतःच्या गांडीखाली किती अंधार आहे ना ते काढा पहिलं आणि मग दुसऱ्याचं काढायचा. काय समजलं का? आमचं काय आहे ना ते रिअलमध्ये आहे. तुमच्यासारखं झाकून नाही ठेवत आम्ही, स्वतःचं झाकून ठेवता आणि दुसऱ्याच्या घरी काय चाललंय वाकून बघायचं. अरे बायल्या आहेत का तू बायल्या का उंडगी आहे का उंडगा आहे काय माहिती? बांगड्याभर बाई हातात, बांगड्याभर. ना मर्द कुठला मर्दा असता मर्द, तर मर्दासारखा समोर येऊन बोलला असतास. ये की समोर, तुला दाखवते मी काय चीज आहे. नालायक कुठले झालेले, बिनडोक आहेत मेले. स्वतः पण जगत नाहीत आणि दुसऱ्याला पण जगू देत नाहीत. अरे कुत्र्यानो, कर्माची फळं इथंच भोगायला लागणार आहेत, इथंच. जोपर्यंत तुमचे कर्म फिटत नाहीत तोपर्यंत तुमचा हालच होणार आहेत. आता नाही तुम्ही बघा फक्त, ज्यांनी ज्यांनी मला वाईट कमेंट केली त्यांची त्यांची काय अवस्था आहे ते फक्त बघा. ज्यांनी ज्यांनी मलाच नाहीत बाकीच्या लेडीजना पण काय काय बोलतात ना, त्यांची एवढी बेकार अवस्था आहे ना, लय म्हणजे लय बेकार. कुत्र्यानं तुमच्या तोंडाला कसं कोड होईना बोलताना. हां, दुसऱ्याचं वाटोळं करताना स्वतःचं वाटोळं करून घेताय. ज्या दिवशी तुम्ही आमचं वाईट चिंता ना, त्या दिवशी आमचं चांगलं होत असतं, तुमचं वाईट होत असतं, लक्षात ठेवा. नराधम जरा पण बोलायचं काय काय नाही, एखाद्या लेडीजला काय बोलावं, दोन लेकराची आई आहे, काय बोलावं काय नाही आपल्या बहिणीला. अरे मी यूट्यूब फॅमिली म्हणते, फॅमिली, यूट्यूब फॅमिली, मी पण एक फॅमिली मेंबर आहे, समजलं का? आणि यूट्यूब फॅमिली म्हणजे मी तुम्हाला माझी फॅमिली समजते. आणि एक फॅमिली एका फॅमिलीला बोट दाखवते का? एक फॅमिली एका फॅमिलीला बोट करते का? हां, हीच का तुमची लायकी? तुम्ही दाखवता का? सज्जन कोणीच नाही या जगात, सज्जन हा कोणीच नाही आहे. अरे स्वतः बघ किती धुतल्या तांदळाचा आहेस. दुसऱ्यांना बोलताना 10 वेळा विचार करायचा माणसाने, आपण काय बोलतो. चुकीचं तर बोलत नाही ना एखाद्या हिला लेडीजला. आज आपण एखाद्या दुसऱ्या लेडीजला चुकीचं बोललो आहे, उद्या आपल्या आई बहिणीला कोणतरी बोलेल, आपल्या लेकराबाळांना कोणतरी बोलेल. हां, घरात फॅमिली असताना पण असले धंदे आणि असले. अरे गू दिला तर खाल का तुम्ही नालायकानो? प्रत्येकावर वेळ येत असते, वेळ ही सांगून येत नाही, लक्षात ठेवा. वेळ ही सांगून येत नाही, कधी कुणा वेळ येईल सांगता येत नाही. मी संघर्ष करून मी पुढे जाणार. मला किती माझे पाय खेचायचा प्रयत्न केला तर मी पुढेच जाणार, बरं का. आता पण संघर्ष करत आली ना, तसं संघर्ष करत पुढे जाणार आहे. कारण की आपण कुणाचं काही वाईट केलं नाही, करणार पण नाही आणि करत पण नाही. त्यामुळे देव मला कुठे नाही कुठेतरी उभा असतो. आणि एका कुत्र्याच्या भुकण्याने मला काहीच फरक नाही पडत. किती लाखो लोकं माझ्या मागे आहेत, माझी यूट्यूब फॅमिली, लाखो लोकं माझ्या सपोर्टला आहेत आणि लाखो लोकांचा मला सपोर्ट आहे चांगला. दिल्या घेतल्याने कोण नसतं. चार शब्द माझे भाऊ प्रेमाचे बोलतात ना, हेच माझ्यासाठी खूप आहेत. माझे भाऊ, माझ्या बहिणी, कोण वयस्कर आहेत, कोण लहान मोठं आहेत, सगळी लोकं आहेत माझ्या सपोर्टला. पण काही लोकांची वृत्ती घाणेरडी आहे, ते बदलणार नाही कधी, त्यांच्या रक्तातच घाण आहे. तुम्ही असं म्हणाल बेमान बेमान, समजलं का? तसं आमचं नाही. आम्हाला आमच्या शिवाजी महाराजांची शिकवण चांगली आहे. मी एक शिवकन्या आहे. आमच्या शिवाजी महाराजांची शिकवण चांगली आहे. आम्ही प्रत्येकाजवळ आदरानेच बोलतो, पण समोरचा जर गेला ना, त्याला आरपार करायला वेळ लागणार नाही.
बिनकामाचं कुणाचं मी घेणार नाही. काय बिनकामाचं कुणाचंही बोलणं घेणार नाही. मग तू कोण पण असू दे, तू दादा तुझ्या घरचा. आम्ही काय तुझं खाल्लंय ना 5-50 तर बोलायचं. बिनकामाचं तुमचं कुणाचं घ्यायला बसलो नाही. ठीक आहे, दादागिरी करायची काय करायचं तर स्वतःच्या घरातनं करायचं. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. Bye bye.